प्रकृती हा आयुर्वेदामधील एकदम वेगळा विचार आहे. वात, पित्त, कफ अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकृती आहेत. या प्रत्येक प्रकृतीचे विशिष्ट असे काही गुण देखील असतात. या व्हिडिओमध्ये आपण पित्त प्रकृती म्हणजे काय, पित्त प्रकृतीचे कुठले गुणधर्म आहेत, पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना कुठल्या पद्धतीचे आजार होतात, या पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी काय काळजी घेतली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तीमध्ये देखील काही विशिष्ट असे गुण दिसतात, ते आता आपण बघूया. साधारणतः पित्त प्रकृतीचा व्यक्ती हा गोरा असतो, त्याच्या त्वचा थोडीशी लालसर असते, नाक अतिशय टोकदार व सुंदर असते. त्याचप्रमाणे पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना मोठ्या प्रमाणावर राग येतो, जास्त प्रमाणात हे व्यक्ती चिडचिड करत असतात. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तीची शरीरयष्टी मध्यम असते, म्हणजे हा व्यक्ती खूप जाडही नसतो आणि खूप बारीक देखील नसतो. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना केसांच्या समस्या अधिक असतात, त्याप्रमाणे त्यांचे केस लवकर पिकतात, लवकर गळतात व अकाली पांढरे होतात. पित्त म्हणजे साक्षात अग्नी, म्हणजेच आपली पचन करण्याची शक्ती. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्ती जे आहे त्यांची भूक खूप चांगली असते, कुठल्याही पद्धतीचे पदार्थ त्यांना सहज पचतात, त्यामुळे या व्यक्तींना वारंवार भूक लागते व त्यांची पचनशक्ती ही अतिशय उत्तम असते. पित्त दोषामध्ये असणाऱ्या उष्ण गुणामुळे या पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना थंड पदार्थ खाण्याची खूप इच्छा असते, त्यामुळे या व्यक्तींना विशेष थंड पदार्थांची आवड असते. पित्त जास्त असल्यामुळे शरीराला जास्त प्रमाणात घाम येण्याची शक्यता असते, त्यासह या घामाला अतिशय दुर्गंध देखील येतो. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींची बुद्धी अतिशय तीव्र असते. हे व्यक्ती खूप बुद्धिवान असतात, बुद्धिजीवी वर्गामध्ये हे व्यक्ती मोडतात. जास्त पद्धतीने तुलनात्मक म्हणजे अनालिटिकल काम करण्याची शक्ती या व्यक्तींची जास्त असते. त्याचप्रमाणे हे व्यक्ती अतिशय रचनात्मक किंवा क्रिएटिव्ह काम खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. हे व्यक्ती शीघ्रकामी असतात, म्हणजे कुठल्याही कामामध्ये या व्यक्तींना थोडाही उशीर आवडत नाही. पटकन काम चालू करणे व परफेक्ट पद्धतीने करण्याची सवय या व्यक्तीमध्ये दिसून येते. कुठलीही गोष्ट सहजपणे समजून घेण्याची ताकद या व्यक्तीमध्ये खूप जास्त प्रमाणात असतात. हे व्यक्ती नेहमी नवीन गोष्टी शिकण्यासाठी तत्पर असतात. हे व्यक्ती खूप जास्त प्रमाणात रागीट असतात व अग्रेसिव्ह असतात. कामामध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये देखील त्यांचा अग्रेसिव्हपणा आपल्याला सहज लक्षात येतो. या व्यक्तींना रंगीत गोष्टींची जास्त आवड असते. झोप ही थोडी कमी प्रमाणात असते व झोपेमध्ये जर स्वप्न पडत असतील तर त्यामध्ये त्यांना रंगीत गोष्टी दिसण्याची जास्त शक्यता असते. मित्रांनो, ही सर्वसाधारण पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींची लक्षणं आहेत. या पद्धतीची लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असेल तर तुमची देखील पित्त प्रकृती आहे असे तुम्ही सहज ओळखू शकता. या पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तीने शरीरामध्ये पित्तदोष जास्त असल्यामुळे या पित्तदोषाला जर वाढवणारा आहार विहार जर सतत केला तर भविष्यामध्ये यांना पित्तापासून निर्माण होणारे आजार होण्याची शक्यता जास्त असते. आम्लपित्त असेल, छातीत पोटात जळजळ असेल, त्वचेचे आजार असेल, यकृताचे संबंधित आजार असेल, रक्ताच्या संबंधित काही आजार असेल, ब्लड प्रेशर असेल, डायबिटीज असेल, अशा विविध प्रकारचे आजार, तसेच या व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणावर त्वचारोग होण्याची शक्यता असते.
चेहऱ्यावर पिंपल्स येणे, वांग येणे, सोरायसिस होणे किंवा एक्झिमा होणे या पद्धतीचे विकार या व्यक्तींना खूप जास्त प्रमाणात होत असतात. त्यामुळे पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या आहाराची विशेष काळजी घेतली पाहिजे. तिखट, आंबट, खारट या गोष्टी टाळल्या पाहिजे. रात्री जागरण, दिवसा झोपणे या गोष्टी देखील टाळल्या पाहिजे. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना जर कुठलं व्यसन असेल, बिडी असेल, तंबाखू असेल, सिगारेट असेल, दारू असेल किंवा जास्त चहा किंवा कॉफी पिण्याची सवय असेल, या सवयी देखील पुढे चालून घातक ठरण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना खूप जास्त प्रमाणात चिडचिड होते, त्यामुळे त्यांना स्ट्रेस सहज निर्माण होतो. या स्ट्रेसमुळे देखील या व्यक्तींच्या शरीरामध्ये पित्त वाढून पुढे चालून पित्ताचे विविध आजार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे शारीरिक व मानसिक स्ट्रेस टाळण्यासाठी देखील तुम्ही तेवढेच प्रयत्न केले पाहिजे. या व्यक्तींनी आहारामध्ये जर छोटे छोटे बदल केले, जसे की तिखट, आंबट, खारट या गोष्टी टाळल्या, त्याऐवजी थंड गोष्टी असतील किंवा तूप असेल, दूध असेल या गोष्टी आहारामध्ये सतत ठेवल्या, डाळिंब, मनुका, आवळा या पद्धतीचे फळं जर सतत आहारामध्ये खाण्यात ठेवली तर या व्यक्तींच्या शरीरामध्ये पित्तही वाढणार नाही व शरीराचे योग्य असे पोषण देखील होऊ शकते. त्याचप्रमाणे शरीरामध्ये वाढलेल्या पित्ताची शुद्धी करण्यासाठी व त्यामुळे होणाऱ्या रक्तदोषाची शुद्धी करण्यासाठी शरद ऋतूमध्येच म्हणजेच ऑक्टोबर हीटमध्ये किंवा इतर कुठल्याही ऋतूमध्ये या व्यक्तींनी विरेचन पंचकर्म अवश्य करून घ्यावे. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे त्वचा विकार जर या व्यक्तींमध्ये असतील तर प्रत्येक शरद ऋतूमध्ये किंवा प्रत्येक महिन्यामध्ये या व्यक्तीने रक्तमोक्षण अवश्य करून घ्यावे. यामुळे रक्ताची शुद्धी होते, शरीरामधील पित्ताची शुद्धी होते. रक्त व्यवस्थित पद्धतीने तयार होण्यासाठी व शरीरातलं पित्त कमी होण्यासाठी या दोन्ही पंचकर्म प्रक्रियांचा अतिशय फायदा होतो. मित्रांनो, तुम्हाला यापैकी काही लक्षणं जाणवत असतील तर तुमची देखील पित्त प्रकृती असू शकते. तुम्हाला काही याविषयी शंका असतील किंवा तुमच्या प्रकृतीविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.